गणपती बाप्पा, तुझ्या कृपेनं महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होतोय, पण राज्याच्या प्रगतीच्या आड येणारी वृत्ती समाजासाठी घातक ठरतीये. हे कोण करतंय तुला चांगलंच माहितीये बाप्पा. महाराष्ट्र ज्याला जाणता राजा म्हणून मान देतो त्यानं कधीच राज्याचं भलं इच्छिलं नाही. सतत फोडाफोडी, काड्या करायच्या, आग भडकवायची, पडद्यामागे राहून द्वेष पसरवायचा आणि पडद्यासमोर आपणच जागरूक असल्याचा आव आणायचा. महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी जी वारंवार खालावत चाललीये, या सगळ्याचा बोलविता धनी एकच माणूस आहे. हे विघ्नहर्त्या गणपती बाप्पा, फक्त फक्त वयानेच ज्येष्ठ असलेल्या या नेत्याला बुद्धी दे. महाराष्ट्र आज विकास पथावर प्रगती करतोय. राज्याच्या प्रगतीच्या आड येणारी ही विघ्नसंतोषी वृत्ती उचलून फेक रे बाप्पा.